Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले विभावरी इनामदार हिला भेटायला. Vibhavari, welcome to my channel.
Thank you.
So आज तू कोणता पदार्थ करून दाखवतेस?
आज मी अ, कोबी cheese कोबी Tadka अशी वेगळी भाजी मी करून दाखवणार आहे.
ओके. ओके, बरं.
आणि अ, ती भाजी आपण नुसती पोळीबरोबरही करू खाऊ शकतो.
ओके.
अ, मी युजुअली माझ्या मुलीला डब्यामध्ये त्याचा रोल करून देते.
ओके, म्हणजे मुलांना डब्यात खाता येईल अशा पद्धतीची ती भाजी आहे.
येस, अशी वेग वेगळी भाजी आहे. मुलं कोबीची भाजी युजुअली खात नाहीत, म्हणून काहीतरी त्याच्यामध्ये व्हेरिएशन आणायचं म्हणून मी एक नवीन अ, पदार्थ ट्राय केला आहे.
हो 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 हो. ओके. ओके. सो कोबीचा हा वेगळी भाजी आपण नक्की करून पाहू आणि हे करण्याआधी तुम्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
अ, आता आपण cheese कोबी Tadka भाजीसाठी आपल्याला लागणारं साहित्य बघूया. अ, कोबी असा उभा चिरलेला आहे, तुम्ही बघत असाल तर असा बारीक लांबुळका आणि अ, पातळ असा कोबी चिरून घेतला. हा साधारण पाव कोबी आहे तो, कारण का असा मोठा दिसतो पण तो परतून जरा चोरटी भाजी होते त्याची.
कमी होतो. हो.
कांदा असा उभा चिरलेला आहे.
हो हो.
हं. हे आहे बारीक लसणाचे तुकडे आणि मिरच्या जर तुम्ही बघितल्या असाल तर त्याही मी अशा उभ्या चिरलेल्या आहेत.
विचारलं.
हं. अ, मिरच्या मी दोन घेतल्यात की आम्हा, कारण का म, आमच्याकडे तिखट सगळ्यांना, माझ्या मुलीलाही तिखट चालतं. तुम्ही तुमच्या ह्याने एक किंवा दोन मिरच्या जशा तुम्हाला तिखट चालतं तसं तुम्ही घ्या.
ओके. हं, हं.
जिरं, आणि ही भाजी मी बटरमध्ये करणार आहे त्यामुळे बटर, आणि ही पांढरट असते त्यामुळे मी हळद घेतलेली नाही, हळद किंवा हिंग मी घेतलेलं नाही आहे.
ओके. ओके. ओके.
आणि अ, हे cheese आहेत, हे साधारण एवढ्या पाव भाजीला मी तीन क्यूब अ, cheese घेतलेला आहे.
ओके.
हं? तर हे साहित्य आहे. आणि अ, ही भाजीचं साहित्य आहे. अ, मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं मी ह्याचा रोल पण बऱ्याचदा करून देते. तर मी अ, त्याच्यासाठी मग या भाजीबरोबर त्या रोलमध्ये टॅमॅटो आणि टॅमॅटो सॉस असं दोन्ही घालते.
हो. ओके. ओके, म्हणजे ते अगदी चटपटीत लागत असेल.
हां, चटपटीत लागतं. म्हणजे तो डब्यासाठी तो रोल तो रोल आपण फ्रँकी जशी भाजतो तसं बटर किंवा तुपावर पटकन भाजून तो कट करून डब्यात दिला की आमचा डबा नक्की संपून येतो.
हो हो. वाह, मस्त. मी हे करून बघणार आहे.
नक्की नक्की.
येस येस, सो करूया आपण.
येस.
येस.
तेल घातलं आधी. जरी मी म्हटलं भाजी बटरमध्ये करायची तरी बटर किंवा तूप हे आपण फोडणीत टाकतो त्याच्या आधी नेहमी तेल घालावं, म्हणजे ते करपत नाही.
हो.
लसूण मी थोडे कमी घातले आहे, तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता. त्याच्यात
तेल घातलं आणि साधारण एक टीस्पून बटर घातलं.
बटर बटर जरा मी सरळ हातानेच घालते बटर cheese, कारण का त्या त्या पदार्थाला ते ते व्यवस्थित दिलंच लागतं न्याय, नाहीतर ते भाजीचा तो किंवा कुठलाही आपण पदार्थ करतो त्याची ती चव प्रॉमिनंट येण्याकरता.
हो हो. हो.
आपला छान लसूण आता शिजला आहे, त्याच्यामध्ये मी ह्या चिरलेल्या मिरच्या घालते.
हो.
जिरं जिरं तुम्ही बघितलं असं तर मी क्वांटिटी किंचित जास्त घेतली आहे, कारण का तो आपला तडका आहे.
हो.
आपण तुम्ही बघत असाल तर बघितलं असाल तर डाळ तडक्यामध्येही आपण जिरे हे थोडे जास्त घालतो. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालूया. मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला इथे, उभा चिरला आहे. सो कांदे थोडेसे ब्राउनिश असे शिज म्हणजे कच्चट चव त्याची थोडी जाऊ द्यायची आहे.
ओके.
मी झाकण नाही लावत त्याला, नाही तर त्याला पाणी सुटेल.
हो हो.
कांदा शिजला आहे आपला, बघितलं असेल तर.
हं, हं.
आता मी त्याच्यामध्ये चिरलेला आपला कोबी घालतेय. कोबी आपण शिजवून घ्यायचा आहे, पण तो अगदी खूप असा गिचका नाही करायचा शिजून, तो थोडासा आपली त्याची कच्चट चव फक्त काढायची आहे.
हं, हं.
आता ह्याच्याला मी आता ह्या भाजी शिजायला मी झाकण नाही ठेवणार आहे, कारण का पदर पाणी सुटू द्यायचं नाही आहे मला त्याला, त्यामुळे मी असंच थोडी भाजी ही आता शिजवून घेणार आहे.
हं, हं. हो, हो, हो.
आपली भाजी शिजत आली आहे, अजून थोडा वेळ एक दोन तीन मिनटं त्याला आपण अजून शिजू देऊया. त्यामुळे मी या स्टेजला मीठ घालते, कारण का आपल्याला अंदाज येत नाही ना, तर भाजी चोरटी होते ना ती, त्यामुळे आता ती शिजत आल्यावर आपण चवीनुसार मीठ घालूया.
हो, हो.
मी जसं म्हटलं तसं मी ही भाजी पांढरीच ठेवते, त्याला जरा वेगळा लूक येतो.
हं, हं. हो.
ती भाजी शिजलेली आहे आणि मगाशी मी म्हटलं तसं ती मी खूप आपली नेहमी शिजवतो तशी शिजवलेली नाही आहे, फक्त त्याचा कच्चटसर जो वास किंवा टेक्स्चर असतं ते मी काढून घेतलेलं आहे.
हं. हो.
आणि या स्टेजला मी आता कोथिंबीर घालते. ही माझी फेवरेट असते, बारीक चिरलेली कोथिंबीर. पदार्थ छान लागतो सुद्धा आणि दिसतो सुद्धा. आणि आपलं सगळ्या मुलांचं सर्वात लाडकं इन्ग्रेडियंट म्हणजे cheese.
हं, हं.
तर मी इथे प्रोसेस cheese घालते, आपले क्यूब्स नेहमीचे जे मिळतात ते. तुम्ही कुठलेही cheese घालू शकता, आपलं स्प्रेड cheese स्प्रेड घालू शकता, किंवा मी तर चक्क कधी हे नसतं दुसरं cheese, cheese slice घरात होते तर मी चक्क दोन cheese स्लाईससुद्धा त्याच्यामध्ये छान मेल्ट होईपर्यंत घातले.
हं, हं, हं. हं, हं. okay.
सगळ्याची चव छान लाग लागते.
ओके. ओके.
मी ह्याच्यात cheese घालते आहे. गॅस अगदी मी बारीक ठेवला आहे, कारण का आपण cheese घातल्यावर ते cheese लगेच करपण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी बारीक गॅसवर आता आपण हे cheese मेल्ट होऊ द्यायचं आहे.
हं.
आणि इथे बघितलं तर आपलं cheese लगेच मेल्ट झालेलं आहे.
हो.
सो आपली भाजी आता तयार आहे.
ओके. दिसतंही छान आहे आणि सुगंध पण छान दरवळतोय.
येस येस
वा, किती मस्त वास येते. माझी फेवरेट भाजी आहे.
येस, तुझी फेवरेट भाजी. ही भाजी आपण अशीच आपल्या नॉर्मल पोळी भाजीबरोबर अशी म्हणून खाऊ शकतो, किंवा माझ्या लेकीला मी जसं म्हटलं तसं डब्यामध्ये मी रोल करून देते, जी जेणेकरून ती फ्रँकीसारखी अशी पटकन संपली पण जाते.
हं, हं, हं.
तर आपण त्याचा रोल कसा कर करू करायचा ते बघूया.
हं, हं.
मी आपली नेहमीची अगदी नेहमीची कण गव्हाची पोळी घेतली आहे, त्याच्यामध्ये मी ही भाजी घालते आहे, त्याच्यात टमॅटो. आपण आता त्याचा छान असा रोल करायचा आहे. आता हा रोल मी तुपावर किंवा तुम्ही बटरवर कशावरही तुम्ही एकदा थोडासा भाजून घ्यायचा आहे.
भाजायचा.
आता मी एक चमचा तूप घेतलेला आहे, ते छान असं पातळ करून त्याच्यावर आपण हा रोल थोडासा भाजून घेऊया.
Thank you Vibhavari. एक छान कोबीच्या भाजीची वेगळी अशी रेसिपी दाखवलीस आणि ती बघतानाच मला इतकं टेम्प्ट झालं. मुलांना तर ही रेसिपी खूपच आवडेल असं वाटतं.
येस, नक्कीच. म्हणजे युजुअली कोबी हा काही फार काही कोणाचा फेव्हरेट भाजी नसते ती.
हो. हो, हो.
त्यामुळे त्याच्यामध्ये वेगळं व्हेरिएशन घेऊन मी जरा एक वेगळा पदार्थ करायचा मी प्रयत्न केला आहे.
हो. हो, हो, हो. सो खाऊन पाहते मी.
नक्की. येस.
आधी कोबीची भाजी खाऊन बघूया. चीज घातलेली कोबीची भाजी. आहा हा, मस्त कांदा, कोबी.
आवडला?
अगदी मस्त लागतंय.
येस.
म्हणजे कांदा आणि कोबी आणि चीज इतकं छान मिक्स झालंय सगळं. अ, मिरचीमुळे त्याला जो एक थोडासा तिखटपणा आलाय तोही अगदी फार सुंदर आहे.
हं.
त्यामुळे मुलांना ही भाजी तर फारच आवडेल आणि मला स्वतःला ही भाजी आवडली. त्याच्यामुळे मीही निलयला म्हणजे माझ्या मुलाला नक्की देईन एकदा डब्यात करून.
नक्की, नक्की, नक्की.
येस. आणि याचा रोल तर इतका मस्त लागत असेल त्याच्यामुळे.
येस, प्लीज ट्राय कर ना.
येस, मी रोल ट्राय करते. छान तुपात भाजलेला.
एक वेगळा फ्रँकीचा पदार्थ प्रकार आपण म्हणू शकतो त्याला.
हम्म. आ म्हणजे मी ही कोबीची भाजी अशीच खाईन.
<laughs>
ही कोबीची भाजी रोल पोळीमध्ये रोल करून इतकी सुंदर लागते की मुलं ही खरंच खूप आवडीने खातील.
येस.
म्हणजे ज्यांना चीज आवडतं, मला तर चीज खूप आवडतं, त्याच्यामुळे मीही अगदी नक्की कर करीन ही भाजी.
हो. राइट.
अतिशय वेगळा आणि सुंदर आणि मस्त असा हा प्रकार आहे. तुम्ही नक्की करून पहा. Thank you Vibhavari, इतकी छान रेसिपी दाखवलीस त्याबद्दल.
It's my pleasure की मी मला तू या तुझ्या चॅनलमध्ये चान्स दिलास कुकिंग हे करायचा.
Yes.
Thank you so much.
Yes, most welcome. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers.